santosh deshmukh हत्या प्रकरणामधला हा न्याय म्हणायचा की पराभव म्हणायचा? बीडचं पालकमंत्रीपद अजित पवारांनी स्वतःकडे ठेवलेलं आहे. धनंजय मुंडेंच्याकडं एकाही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलेलं नाही आहे. गेल्या अनेक दिवसांपासून बीडच्या पालकमंत्रीपदाची चर्चा होती. खरं तर काल रात्री उशिरा ही लिस्ट जाहीर झाली. पंधरा डिसेंबरच्या आसपास मंत्रिमंडळाचा शपथविधी झालेला होता, पण जवळपास महिना लागला पालकमंत्री ठरवायला आणि त्याच्यानंतर ही नावं जाहीर झालेली आहेत. आता धनंजय मुंडे पालकमंत्री नाही आहेत, पण ajit pawar आहेत. याचा अर्थ बीडमधल्या या सगळ्या राजकीय गुन्हेगारीला ते मोडीत काढू शकणार का? संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना धडा शिकवणार का? walmik karad किंवा हा जो एक तथाकथित आका आहे बीडमधला त्याची दहशत मोडून काढणार का? हा याच्यातला प्रश्न आहे. खरं तर धनंजय मुंडे यांच्याकडे पालकमंत्रीपद नसलं तरी ते अजित पवारांकडे आहे आणि अशा अजित पवारांच्याकडे आहे ज्यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये सुरुवातीचे काही दिवस मौन बाळगलेलं होतं. आपल्याच पक्षातल्या एका मंत्र्यावरती असे आरोप होत असताना ajit pawar मीडियामधून गायब होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या प्रकरणाबद्दल अजून कुठलीही कारवाई पक्षाकडून सुद्धा करण्यात आलेली नाहीये. धनंजय मुंडे यांचा थेट संबंध नाहीये असं ते सांगत आलेले आहेत. जरी त्यांचा संबंध नसेल तरी walmik karad जो तुमच्याच पक्षाशी संबंधित होता, लाडकी बहीण योजनेचा परळी नियोजन समितीचा तो अध्यक्ष होता, त्यामुळं या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांनी आत्तापर्यंत कारवाई काय केली आहे तर बीडची जिल्हा कार्यकारिणी जी आहे राष्ट्रवादीची ती बरखास्त केली. आता तिथं नवीन जिल्हाध्यक्ष कोण होत आहेत हा सगळा पुढचा प्रश्न, पण पालकमंत्रीपद स्वीकारून खरोखर आका संस्कृतीला दादा धडा शिकवणार आहेत का किंवा शिकवू शकणार आहेत का हा प्रश्न आहे. याच्या आधी ajit pawar हे पुण्याचे पालकमंत्री होते आणि तरीसुद्धा पुण्यामधल्या कोयता गँगची दहशत त्याच्या संदर्भातल्या बातम्या आपण वारंवार ऐकत असतो. त्यामुळं कोयत्याला पूर्णपणे न संपू शकणारे ajit pawar बीडमध्ये या सगळ्या तथाकथित आका आणि त्यांच्या बंदूक गँगला धडा शिकवणार का असा सुद्धा प्रश्न लोक विचारत आहेत. बीडचं पालकमंत्रीपद हे खरं तर ना धनंजय मुंडेंना दिलं गेलंय ना पंकजा मुंडेंना दिलं गेलंय. पहिल्यांदाच असं झालंय की दोघेही एकाच वेळी मंत्री आहेत. दोन हजार चौदा ते एकोणीस पंकजा मुंडे मंत्री होत्या, नंतर पंकजा मुंडे आमदार नव्हत्या, नंतर मग mahayutiचं जेव्हा सरकार बनलं तेव्हा धनंजय मुंडे परत मंत्री बनलेले होते. या सगळ्या काळामध्ये पहिल्यांदाच असं झालेलं असताना की दो beed जिल्ह्यामध्ये दोन मंत्रिपद आहेत, एक धनंजय आणि दुसऱ्या पंकजा मुंडे, पण दोघांना सुद्धा बीडमध्ये ठेवलं गेलेलं नाहीये. म्हणजे धनंजय मुंडेंना तर कुठलंच पालकमंत्रीपद नाहीये आणि पंकजा मुंडेंना जालना जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. आता एकापेक्षा अधिक पालकमंत्रीपद अनेकांनी ठेवलेलं आहे. म्हणजे एकनाथ शिंदेंच्याकडं एकाच वेळी ठाणे आणि मुंबई शहरचं पालकमंत्रीपद आहे. चंद्रशेखर बावनकुळेंकडं अमरावती आणि नागपूरचं पालकमंत्रीपद आहे. अजित पवारांच्याकडं पुणे आणि बीडचं पालकमंत्रीपद आहे. त्यामुळं एकापेक्षा अधिक जिल्ह्यांचा कार्यभार जो आहे तो काही मंत्र्यांनी ठेवलेला आहे. अधिकचे जिल्हे शिल्लक असताना सुद्धा धनंजय मुंडेंना कुठलाही जिल्हा देण्यात आलेला नाहीये. पण ही केवळ त्यांची शिक्षा होऊ शकते का? म्हणजे मूळ प्रश्न जो आहे तो या सगळ्या प्रकरणामध्ये walmik karad आणि वाल्मिक कराडपासून नंतर धनंजय मुंडे यांच्यापर्यंतचा आहे. म्हणजे अनेक लोक या सगळ्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंचा जोपर्यंत राजीनामा होत नाही तोपर्यंत या सगळ्या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी होऊ शकत नाही, कारण walmik karad आणि त्यांचे संबंध याची जगजाहीर चर्चा आहे. त्यामुळं किमान चौकशी होईपर्यंत तरी धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला पाहिजे ही मागणी आहे. आणि याच्या आधी इतिहासामध्ये राज्यात असे प्रकार झालेले आहेत, ज्या ज्यावेळी काही मंत्र्यांवरती आरोप झाले तेव्हा त्यांनी चौकशी पूर्ण होईपर्यंत राजीनामा दिलेला आहे. त्यामुळं केवळ बीडचं पालकमंत्रीपद नाही दिलं या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही मूळ गोष्ट विसरू नका. प्रकरण जे आहे ते वाल्मिक कराडच्या सगळ्या या संस्कृती संदर्भातलं आहे आणि तिथपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. आणि ज्या अर्थी आपल्याच पक्षाच्या अध्यक्षांच्याकडं पालकमंत्रीपद आहे त्या अर्थी धनंजय मुंडे यांना हवी ती कामं करून घेणं खरोखर तितकं अवघड आहे का? जर beed जिल्ह्यामध्ये एखादी गोष्ट करायची असेल तर पालकमंत्री म्हणून ajit pawar पुन्हा धनंजय मुंडेंनाच सोबत घेणार असतील, त्यांच्याच कलानं सगळे निर्णय घेणार असतील, तर मग धनंजय मुंडेंच्याकडे पालकमंत्रीपद असलं काय आणि नसलं काय? त्यामुळं बीडच्या पालकमंत्रीपदाबद्दलचा हा मुद्दा म्हणजे जणू न्याय मिळालेला आहे असा समजून घेऊ नका. या पालकमंत्रीपदाच्या लिस्टमध्ये खरं तर इतरही काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकनाथ शिंदेंनी मुंबई शहर आणि ठाणे स्वतःकडे ठेवलेलं आहे. मुंबईमध्ये शिवसेनेची ताकद आहे, बी एम सीच्या निवडणुका होणार आहेत आणि ठाकरेंना टक्कर देण्यासाठी एकनाथ शिंदेंनी मुंबई शहरचं पालकमंत्रीपद स्वतःकडे ठेवलेलं आहे. मुंबईमध्ये भाजपचे मंत्री आहेत आशिष शेलार, मंगलप्रभात लोढा, पण तरीसुद्धा त्यांच्याकडे पालकमंत्रीपद नाहीये. याच्याऐवजी मुंबई उपनगरचं पालकमंत्रीपद या दोघांना विभागून दिले दिलेलं आहे, सहपालकमंत्री करण्यात आलेलं आहे. त्यामुळं ही एक गोष्ट सुद्धा महत्त्वाची आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट सातारा संदर्भातली आहे. चार मंत्री या एकाच जिल्ह्यातले आहेत, त्यामुळं पालकमंत्रीपद कुणाकडे जातं याची खूप उत्सुकता होती. हे पालकमंत्रीपद गेलेलं आहे शंभूराज देसाई यांच्याकडे. साताऱ्यामध्ये एकूण आठ आमदार आहेत, त्यापैकी चार आमदार हे भाजपचे आहेत. शिवसेनेचे म्हणजे शिंदे गटाचे दोन आमदार आहेत, शंभूराज देसाई आणि महेश शिंदे, पण तरी देखील पालकमंत्रीपद शंभूराज देसाई यांना मिळालेलं आहे. आता दरे गावामध्ये, आपल्या मूळ गावामध्ये eknath shinde कायम येत असतात, त्यामुळं साताऱ्याच्या एकूण जिल्ह्याशी त्यांचा एक संबंध आहे आणि म्हणून हे पालकमंत्रीपद त्यांना आपल्याकडं हवं होतं आणि ते त्यांनी आपल्याकडं ठेवण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. शिवेंद्रराजे भोसलेंना लातूरचं पालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे, तर जयकुमार गोरे यांना सोलापूरचं पालकमंत्रीपद. सोलापूरमध्ये मोहितेंच्या साम्राज्याला आव्हान देण्यासाठी कदाचित जयकुमार गोरेंना सोलापूरमध्ये पाठवलेलं आहे. तर दुसरीकडे काही पालकमंत्र्यांपदाबद्दल आवर्जून सांगितलं पाहिजे, रायगडमध्ये पुन्हा एकदा आदिती तटकरे याच पालकमंत्री असणार आहेत. भरत गोगावलेंना मंत्रिपद तर मिळालं, पण पालकमंत्रीपद मात्र ते मिळवू शकलेलं नाही आहेत. तुलनेनं कमी वयाच्या आणि अगदीच नवख्या असलेल्या, मागच्याच वेळी ज्यांना मंत्रिपद मिळालं त्या आदिती तटकरे या पुन्हा रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री झालेल्या आहेत. नाशिकमध्ये गिरीश महाजन, खरं तर गिरीश महाजन हे जळगावचे आहेत, पण तरी देखील नाशिकचं पालकमंत्रीपद हे त्यांना मिळालेलं आहे. ज्या लोकांना पालकमंत्रीपद मिळालेलं नाहीये त्याच्यामध्ये धनंजय मुंडेंचा समावेश आहे. इतरही एक दोन नावं आहेत, पण या संपूर्ण प्रकरणामध्ये beed जिल्ह्याचं जे राजकारण आणि ज्या राजकारणाची चर्चा होतीये, ज्या संस्कृतीची चर्चा होतीये ती ajit pawar मोडून काढणार आहेत का? रा राजकारणामध्ये दादा म्हणून ज्यांची ओळख आहे ते खरी दादागिरी आपली बीडमध्ये दाखवतात का? आणि प्रशासन आणि राजकारण्यांची ही जी अभद्र युती आहे ती संपवण्याचं खरं तर एक आव्हान आहे. beed जिल्हा स्वच्छ करण्याचं काम अजित पवारांना कर करावं लागेल, तरच असं म्हणावं लागेल की बीडचं पालकमंत्रीपद घेऊन त्यांनी काहीतरी न्याय बीडच्या जनतेला दिलेला आहे. नाहीतर काही काळापुरतं हे पालकमंत्रीपद स्वतःकडे ठेवायचं, त्याच्यानंतर जनक्षोभ शांत झाला की पुन्हा धनंजय मुंडे पालकमंत्री होणार, ही अशा पद्धतीची अरेंजमेंट म्हणजे लोकांच्या डोळ्यातली धुळफेक ठरेल. आता मुळामध्ये पालकमंत्रीपद खरोखर आवश्यक आहेत का? ही परंपराच मुळात कशासाठी सुरू झालेली आहे? देशामध्ये सगळ्या राज्यांमध्ये पालकमंत्रीपद नाहीये. आपल्याकडं वसंतराव नाईक यांच्या काळानंतर हे जिल्हा प्रभारी म्हणून काही मंत्र्यांची नेमणूक झालेली होती आणि साहजिक आहे की राज्य सरकार ज्या काही गोष्टी ठरवतं, ज्या जी काही धोरणं ठरवतं त्याची अंमलबजावणी या जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून होत असते आणि त्यामुळं शेवटी जो पैसा योजनांमध्ये जात असतो त्याचा अधिकार त्या त्या जिल्ह्यामध्ये या पालकमंत्र्याला असतो आणि म्हणून ही पालकमंत्रीपदं जी आहेत ती प्रमाणापेक्षा जास्त महत्त्वाची ठरलेली आहेत. म्हणजे एखादं कॅबिनेट खातं मिळाल्यानंतर सुद्धा पुन्हा पालकमंत्रीपदासाठी हे सगळे लोक इतके आग्रही का असतात? कारण जिल्ह्याचा सगळा ताबा जो आहे तो एक प्रकारे या अरेंजमेंटमध्ये पालकमंत्र्याकडे येतो. मग बाकीचे प्रशासनाचे जे विषय असतात, बदल्या असतील किंवा इतर काही, याच्यामध्ये सुद्धा बरेच महत्त्वाचे रोल जे आहेत ते पालकमंत्र्याकडे असतात आणि म्हणून ही पालकमंत्री जी आहे ती सिस्टीम खूप प्रमाणापेक्षा जास्त डोक्यावर चढत चाललेली आहे. खरं तर देशामध्ये उत्तर प्रदेश, बिहार, कर्नाटक, आसाम, राजस्थान, गुजरात, पंजाब, मध्य प्रदेश या राज्यांमध्ये पालकमंत्रीपदं आहेत. तेलंगणामध्ये आत्ता नुकतीच प्र पालकमंत्रीपदाची सिस्टीम जी आहे ती सुरू झालेली आहे. पण या एकूण पालकमंत्रीपदातून खरोखर जिल्ह्याला किती न्याय मिळतो हा पुढचा प्रश्न. आणि त्यात आता बीडचं पालकमंत्रीपद अजित पवारांनी स्वीकारून खरोखर बीडच्या जनतेला ते आता न्याय देतील का हे बघावं लागेल. पण धनंजय मुंडेंना अशा पद्धतीनं बाजूला ठेवून केवळ न्याय झाला असं म्हणता येणार नाही, जोपर्यंत त्यांचा या सगळ्या प्रकरणातला राजीनामा होतोय की नाही हे देखील आपल्याला बघावं लागेल. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? पालकमंत्रीपदाच्या यादीमध्ये तुमच्यासाठी सगळ्यात ठळक बाब कुठली आहे आणि बीडच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी अजित पवारांनी घेऊन नेमकं काय साधलेलं आहे असं तुम्हाला वाटतं? कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.